नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण UPSCच्या निबंध संदर्भात चर्चा करणार आहोत. तर मूलतः एसे हा जो शब्दच आहे तो फ्रेंच भाषेतून निर्माण झालेला आहे आणि एसेचा अर्थच आपण म्हणूया की इझी. त्यामुळे निबंध लेखन मराठीत जरी निबंध, नि अधिक बंध, बंधन नसणे असं जरी असलं तरी ते अगदी सहज सोपं लेखन असं आपल्याला म्हणता येईल. आणि निबंध हा एक साहित्य प्रकार आहे असं 15 शतकात मानलं गेलंच होतं. त्यानंतर अनेक ठिकाणी आपल्याला हे निबंध लेखन झालेलं दिसतं. म्हणजे अगदी सुरुवातीला दादाभाई नौरोजी यांनी एसेज ऑन इंडियन इकॉनॉमी किंवा रानडे यांचे निबंध असं खूप लेखन झाले. हे खरं तर लघुनिबंध स्वरूपाचं असतं आणि साहित्याचे जे प्रयोजन आहे, जे हेतू आहेत, ते सगळे हेतू या निबंधामधून आले पाहिजेत असा एक संकेत आहे. आता जनरली मराठीमध्ये बोलताना सगळे सांगतात की चांगलं इंट्रोडक्शन असलं पाहिजे, शेवट चांगला असला पाहिजे, चांगली बॉडी असली पाहिजे. पण असं केवळ न होता निबंध लेखन हा एक लेखन कौशल्याचा भाग आहे आणि त्यासाठी वाचन, चिंतन, मनन असायला हवं. विषयाची व्याप्ती कळायला पाहिजे, त्याचा अर्थ कळायला पाहिजे, त्याचा स्कोप कळायला पाहिजे आणि त्याबद्दलचं एक तुमचं सारासार मत निर्माण करता आलं पाहिजे. म्हणजे निबंध खरं तर एक क्रिएटिव्हिटी आहे आणि क्रिएटिव्हिटी थोडंसं लेखनाने येऊ शकते, परंतु ते एक कष्टसाध्य कला आहे आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये क्रिएटिव्हिटी ही भरलेली असतेच. त्यामुळे निबंध हे फार काय कठीण आहे असं कोणी समज करून घेऊ नये. काही आपण निबंध चर्चा करता येऊ शकतात. तुम्ही जस्ट निबंधाचे विषय पहा, स्वतःमधली क्रिएटिव्हिटी तपासा आणि निबंधाचे विषय यापूर्वीचे पाहून तयारी करायला सुरुवात करा. धन्यवाद.